हे बघा मोर, मोर बघा, मोर किती मोर आहेत बघा. हे आहे ना इथं म्हणजे ह्याचा एरिया आहे हा. तेव्हा तिकडं खाली एक आहे लांडोर आहे, लांडोर ते आपलं म्हणजे मिलिटरीचा एरिया आहे इथं हा. त्यामुळं हे पूर्ण सगळं मोकळंच आहे. ते बघा तिकडं लांडोर आहे, इथं मोर आहे. हा जंगल आहे ना, बघा उडाला, बघा उडाला, बघा हा मोर उडाला. बऱ्याच वेळा ना मुलगी इथून जाते ना तर तिला माहिती आहे ते मोर तिथं, इथं मोर असते ते तिला माहिती आहे ना. मला म्हणले एक मम्मी इथं मोर आहे, म्हणून हा व्हिडिओ बनवला. हे बघा इकडं सगळं जंगलच आहे, मिलिटरीचा एरिया आहे ना, सगळं जंगलच आहे. एक छोटासा व्हिडिओ करत आहे बघा. व्हिडिओ आवडल्यास लाईक कमेंट सबस्क्राईब करा. आता मोराला बघा किती पिसारा आहे, पण तो आता नाचणार नाही बहुतेक. बघा आलो आलो आलो. असला मोह माणूस कधीच आवरू शकणार नाही. या निसर्गाचा मोह, हे मोर आणि हे वातावरण ना. हे बघा इकडे, हे बघा वस्तू गेली, हे बघा इकडं पण हा हा युनिव्हर्सिटीचा, हा इकडं युनिव्हर्सिटीचा एरिया आणि हा इकडं मिलिटरीचा एरिया.